नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते पंचवीस घंटागाड्यांचं लोकार्पण. सोलापूर महानगरपालिकेस जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून मंजूर झालेल्या अडतीस घंटागाड्यांपैकी पहिल्या टप्प्यात खरेदी करण्यात आलेल्या पंचवीस घंटागाड्यांचं लोकार्पण महापालिकेच्या इंद्रभवन इथं राज्याचे ग्रामविकास मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त सचिन ओंबासे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, अतिरिक्त पोलीस आयुक्त वीना पवार व संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक अनिल सराटे, विद्युत विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश परदेशी, मुख्य आरोग्य निरीक्षक नागेश मेंडगुळे यांच्यासह महापालिकेचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून सोलापूर शहर स्वच्छ व सुंदर करण्याच्या उद्देशानं महानगरपालिकेस एकूण अडतीस घंटा गाड्यांची मंजुरी देण्यात आली आहे. यापैकी पंचवीस गाड्यांचं लोकार्पण करण्यात आलंय. उर्वरित गाड्यांची खरेदी लवकरच पूर्ण होणार आहे. सोलापूर हे स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी शहर बनवण्याच्या दिशेनं एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे.